तरुण मुलं मुली हे जगण्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीमध्ये जास्ती एक्सप्लोर करून बघतायत. तरुण मुलं मुली are taking more time to narrow down and fix into certain life paths आणि ही काही फार वाईट गोष्ट आहे असं मला खरं तर वाटत नाही. जेव्हा तरुण मुलं मुली एखाद्या जॉबला अप्लाय करतात त्यांच्यातल्या अनेक जणांना तिथे खरंच रिगरसली त्या जॉबमध्ये काहीतरी करण्याची इच्छाच नसते.
हम्म.
अनेक मुलांचं असं होतं की एक्सप्लोरेशनच्या नावाखाली आज मी इथे आहे, मेंटली मी भलतीच भलतीकडे कुठतरी आहे.
हम्म.
माय मेंटल लाईफ is मैं तीन साल के बाद वो करने वाला हूं. त्यामुळे सेटल व्हायला वेळ घेतला माझ्या लेखी काही इश्यू नाहीये, पण ही जी प्रक्रिया आहे सेटल होण्याच्या आधीची किंवा एक्सप्लोरेशनची, ही मात्र जास्त प्रोडक्टिव्ह होणं हे मला वाटतं फार आवश्यक आहे.
हम्म. नमस्कार. तरुणाला सेटल व्हायला वेळ का लागतोय किंवा आजकालची तरुणाई खरोखर सेटल होत आहे का? सेटल होणं म्हणजे नक्की काय? अशा विविध प्रश्नांबद्दल चर्चा करण्यासाठी आज आपण या विशेष पॉडकास्टमध्ये आहोत. आपल्यासोबत निर्माणचे प्रोग्राम हेड अमृत बंग आहेत, ते आपल्यासोबत या विषयांवर चर्चा करतील. तर अमृतदादा, मेन विषयावर येण्याआधी की तरुणांच्या मनात हा प्रश्न आहे, तर आपण पहिले याच्याकडे जाऊ की नेमकं तरुण म्हणजे कोण?
तरुण म्हणजे नेमकं कोण याची खरं सांगायचं अथर्व अशी एक नेमकी एकच व्याख्या नाही.
हम्म.
आणि आपल्या पार्लमेंटमध्ये बसणाऱ्या अनेक नेत्यांना देखील पंच्याहत्तर वर्षाचं वय झालं तरी मी अजून तरुणच आहे असं म्हणण्याचा सोस आवरत नाही.
हम्म.
पण जी एक व्याख्या आम्ही निर्माणमध्ये पण वापरतो आणि जी reasonably well accepted in the world आहे, although it's not the only definition, ती अशी की अठरा ते एकोणतीस या वयोगटातला जो डेमोग्राफिक आहे तो म्हणजे तरुण.
हम्म.
आणि यालाच एक दुसरं नाव इमर्जिंग अडल्टहुड असं पण सायकोलॉजीच्या क्षेत्रात आहे. अठरा ते एकोणतीस हा वयोगट जर आपण या व्याख्येनुसार मानला तर मात्र मग इंटरेस्टिंग गोष्ट अशी दिसते की भारताची जितकी एकूण पॉप्युलेशन आहे त्याच्या जवळजवळ बावीस टक्के ही युथ आहे by this definition, which means की भारतामध्ये जवळजवळ सव्वीस कोटी तरुण मुलं मुली आहेत.
हम्म.
आणि हा ट्रिमेंडसली मोठा आकडा आहे. म्हणजे फ्रान्स, युके, ऑस्ट्रिया या तिन्ही देशांच्या अख्ख्या पॉप्युलेशनची जी टोटल आहे तिच्यापेक्षा जास्त आपल्याकडे फक्त युथ आहेत.
हम्म.
आणि the largest number of young people in the world are in India.
हम्म.
आणि भारताच्या डेमोग्राफिक पिरामिड जर तू बघितला पॉप्युलेशनचा तर त्याच्यातला one of the largest chunk हा हा युथ आहे.
हम्म.
त्याच्यामुळे याच्याकडे सिरियसली बघणं आणि त्याच्या विकासाच्या दृष्टीने काय घडतंय याच्याविषयी ऑब्व्हियसली त्या गटाने तर सजग राहायलाच पाहिजे, कारण त्यांच्या जगण्याचा मरण्याचा तो प्रश्न आहे. पण बाकीच्या समाजासाठी जे त्या कदाचित युथ गटामध्ये स्वतः नसतील त्यांच्यासाठी देखील मला वाटतं हा अतिशय कळीचा महत्त्वाचा मुद्दा
हम्म. मला वाटतं ज्याला आपण डेमोग्राफिक डिव्हिडंड म्हणतो भारताचा, तो हा ग्रुप आहे आणि याच्याकडे लक्ष देणं खूप महत्वाचं आहे.
ऍब्सोल्युटली, हाच आहे महत्वाचा आहे.
प्रश्न आपला जो विषय आहे की सेटल होणं, तर सेटल होणं म्हणजे काय? एखादा युवक म्हणेल की मला सेटल व्हायचं आहे, जीवनामध्ये सगळ्यांना सेटल व्हायचं असते, तर सेटल होणं म्हणजे काय याच्यावर तुला बोलता येईल तर.
सो आपण याच्याकडे दोन पद्धतीने बघूया. म्हणजे पारंपरिक जी किंवा वर्षानुवर्ष चालत आलेली सेटल होण्याची एक एक कल्पना होती, जिच्यामध्ये आपण असं म्हणूया की शिक्षण संपणं, लग्न होणं, कुठल्या तरी एखाद्या ठिकाणी साधारणतः स्थायिक होणं, मुलबाळ होणं, एखाद्या नोकरीमध्ये किंवा व्यवसायामध्ये स्थिर होणं, ही एक ढोबळमानाने सेटल होण्याची एक कल्पना समाजामध्ये प्रचलित होते.
हम्म.
आता तिचं स्वरूप काय याच्याकडे आपण नंतर येऊया. पण इव्हन ही जी सेटल होण्याची समाजामधली प्रचलित व्याख्या होती तिच्यामध्ये खरं तर एकोणीसशे साठ पासूनच बदल व्हायला लागला आणि जास्ती स्टार्कली हा बदल आपल्याला वेस्टर्न कंट्रीजमध्ये अमेरिकेसारख्या दिसतो, पण हळूहळू हा आता भारतात देखील आलेला आहे. आणि जिथे तुम्हाला असं दिसेल की या व्याख्येनुसार लोकांचं सेटल होणं आता लवकर घडत नाही.
हम्म.
तू किंवा मी किंवा आपल्या ऑडियन्स पैकी कोणी जर आपल्या आजी आजोबांचं आयुष्य आठवून बघितलं तर तुमच्या असं लक्षात येईल की त्यांचं शिक्षण संपवून ते कामाला लागले हेच कदाचित वीस बावीस वर्षात घडलं असेल, कदाचित चोवीस वर्षामध्ये त्यांना मुलंही झाली असतील आणि त्याच्यानंतर ते एका सॉर्ट ऑफ सेटल्ड लाईफमध्ये where things did not change drastically, they were following their life. आजकाल असं होत नाही आणि बराच वेळ लागतो.
हम्म.
इव्हन या पारंपरिक व्याख्येनुसारही सेटल होण्याला आता बराच वेळ लागतो. आणि म्हणूनच या युथ एज ग्रुपसाठी इमर्जिंग अडल्टहुड अशी जी एक प्रति शब्दरचना मी सांगितली, ते शब्द माझे नाहीत, अमेरिकेतले क्लार्क विद्यापीठातले जेफ्री आर्नेट नावाचे प्रोफेसर आहेत, यांनी कॉईन केलेली फ्रेज आहे की ॲडोलसन्स अँड अडल्टहुड.
हम्म. हम्म.
तर पूर्वीच्या काळामध्ये कदाचित सत्तर वर्षापूर्वी people used to transfer from adolescence directly to adulthood. Example, let's say your grandfather. But now that process doesn't happen so quickly.
हम्म.
So there is an extended period of time between adolescence to adulthood, which Arnett has termed emerging adulthood or youth आपल्या भाषेत, where you are no more adolescent, but you are no more fully settled adult.
हम्म.
You are somewhere in between.
हम्म.
तर अनेक कारणं याला कारणीभूत ठरलेली आहेत. शिक्षणामध्ये एकतर इन जनरल समाजामधलं शिक्षणाचं प्रमाण वाढलं, स्पेशलायझेशन वाढलं, त्याच्यामुळे लोकांना जास्ती शिकायची गरज वाटायला लागली. पूर्वी एमबीबीएस डॉक्टर्सच सगळं करून टाकायचे, आजकाल लोकांना एमबीबीएस करतात, पीजी करतात, मग सुपर स्पेशालिटी करतात, मग फेलोशिप करतात, तरी त्यांना वाटतं की अजून काहीतरी करायला पाहिजे.
बाकी.
सगळ्याच प्रोफेशनमध्ये असं आलं. त्यामुळे शिक्षणाचं प्रमाण आणि त्याच्याशी निगडीत वेळ हा खूप वाढलेला आहे.
हम्म.
तरुण मुलं मुली हे जगण्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीमध्ये जास्ती एक्सप्लोर करून बघतायत.
हम्म.
मग कामाचे ठिकाण, कुठल्या जागी मी राहणार, काय प्रकारच्या करिअरमध्ये मी जाणार, इव्हन पार्टनरच्या बाबतीत देखील पूर्वी जसं फार पटकन अरेंज मॅरेज होऊन जायचे, कधी कधी चाइल्ड मॅरेजेस व्हायचे, तसं न होता आजकाल लोकांचं multiple round of partner breakup अशाच्यातनं ते जातात आणि मग निर्णय घेतात, याला थोडा वेळ लागतो.
हम्म.
पाश्चात्य देशांमध्ये असे अनुभवास आलं आणि ते आपल्याकडे ती आलेली एक गोष्ट की जी विमेन्स लिबरेशन मुवमेंट झाली त्याच्यामुळे स्त्रियांचं वर्कफोर्स मधलं पार्टिसिपेशन आणि शिक्षणातलं पार्टिसिपेशन हे ड्रास्टिकली वाढलेलं आहे, जी माझ्या मते एक समाज म्हणून अतिशय वेलकमिंग गोष्ट आहे.
हम्म.
पण म्हणून स्त्रिया देखील आता पटकन लग्न करा किंवा पटकन मुलं होऊ द्या या घाईत नसतात. इनफॅक्ट आजकाल तर अनेक मुला मुलींची किंवा मुलींची देखील लग्न वयाच्या अठ्ठावीस तीशीच्या सुमारला किंवा नंतर होतात. अनेक जणींचे मुलं बाळ पस्तीशीच्या दरम्यान व्हायला लागलेले. तर त्या एका गोष्टीमध्ये देखील वेळ लागतोय. एक अशी मांडणी देखील आहे की जी सेक्शुअल रिव्होल्युशन झाली, even the usage of contraceptives has also made it possible for young people to be together and to be sexually active without having to be in a relationship of marriage.
हम्म. हम्म.
म्हणजे पूर्वी जे असं व्हायचं की कदाचित विसाव्या बावीसाव्या वर्षीच लग्न होऊन जायची आणि people used to have their married life, their cohabitation, their sexual life all together. आता because of contraceptive तेही प्रेशर राहिलेलं नाहीये. अशा अनेक जे रिफॉर्म्स जगभरामध्ये घडले त्याचा परिणाम म्हणून आपल्याला असं दिसतं की तरुण मुलं मुली are taking more time to narrow down and fix into certain life paths. आणि ही काही फार वाईट गोष्ट आहे असं मला खरं तर वाटत नाही. इनफॅक्ट याला चांगलं किंवा वाईट असं न बघता दिस is a fact असं म्हणून खरं तर बघता आलं पाहिजे. लवकर सेटल होणे हे काही इन इटसेल्फ काही असं व्हॅल्यू प्रिन्सिपल किंवा काही असं ग्रेटनेस आहे अशातला भाग नाही. पण ही जी प्रक्रिया आहे सेटल होण्याची म्हणा वा एक्सप्लोरेशनची म्हणा, ती प्रक्रिया ही नसती डोळसपणे होते का, ती प्रक्रिया ही प्रोडक्टिव्हली घडते का, की नुसतंच एक लेड बॅक काहीतरी चल रहा है चलने दो, मी I am not very serious about my education, आई बाप पैसे पाठवतात, कुठल्या तरी कॉलेजमध्ये माझं नाव आहे, मी आपलं जायला जातो नाहीला नाही जात, असं एका लिंबो स्टेटमध्ये पण अनफॉर्च्युनेटली अनेक तरुण मुलं मुली दिसतात.
हम्म.
किंवा आता मी अनेक तरुणांसोबत काम करतो, सरच्या आमच्या संस्थेमध्ये जवळजवळ दीडशे लोक कार्यकर्ते म्हणून काम करतात, अनेकदा मला जॉब इंटरव्ह्यूज देखील घ्यावे लागतात. तर असे जाणवतं की जेव्हा तरुण मुलं मुली एखाद्या जॉबला अप्लाय करतात त्यांच्यातल्या अनेक जणांना तिथे खरंच रिगरसली त्या जॉबमध्ये काहीतरी करण्याची इच्छाच नसते.
हम्म.
म्हणजे मी असंही म्हणत नाहीये की तुम्ही ज्या जॉबमध्ये जाल तिथेच काहीतरी आयुष्य पहिल्या झटक्यात कमिट करा, मे बी हा निर्णय तुम्ही नंतर घ्या. पण जिथे तुम्ही दोन वर्ष काम करणार असाल, during those two years are you fully there? अनेक मुलांचं असं होतं की एक्सप्लोरेशनच्या नावाखाली आज मी इथे आहे पण मेंटली मी भलतीच भलतीकडे कुठतरी आहे.
हम्म.
माय मेंटल लाईफ is मैं तीन साल के बाद वो करने वाला हूं, बरं क्या, म्हणून मेंटली त्या खयाली पुलावमध्ये आहे. त्यामुळे आज जे काही माझ्या भोवती घडते त्याच्यात खरंच आपला कस लावणं, त्याच्या खोलात जाणं हे बरेच जण करत नाही. त्यामुळे सेटल व्हायला वेळ घेतला माझ्या लेखी काही इश्यू नाहीये, पण ही जी प्रक्रिया आहे सेटल होण्याच्या आधीची किंवा एक्सप्लोरेशनची, ही मात्र जास्त प्रोडक्टिव्ह होणं हे मला वाटतं फार आवश्यक आहे. त्यामुळे सेटल होण्याच्या पारंपरिक व्याख्येला जर आपण धरून पुढे गेलो तर मला हे काही त्या बाबतीतले ठळक ट्रेंड्स दिसतात.
एक्सप्लोरेशनचा मुद्दा निघालाच आहे, तर फक्तच एक्सप्लोर करत आहे म्हणून एक गोष्टीवरून दुसऱ्या गोष्टीवर फक्त जम्प करत राहणे नाही, तर त्या प्रोसेसमध्ये इन्व्हॉल्व राहणे.
हो.
तर एक्सप्लोरेशनला आपण काय गोष्टी थोडं त्याच्यावर आपण जास्त बोलू शकतो का, की एक्सप्लोअर करणे म्हणजे नेमकं काय करायचं आहे आणि काय तुम्ही त्याच्याबद्दल तुम्ही कॉशियस राहायला पाहिजे की त्याच्यात वेळ पण नाही जावं आणि मग शेवटी उत्तर पण नाही भेटणार तुम्हाला.
करेक्ट.
तर काय फोकस असला पाहिजे एक्सप्लोरेशनचा?
करेक्ट. मला असं वाटतं I am exploring हा इतका परवलीचा कॅचवर्ड झाला आहे आणि कुठल्याही बाबतीत, म्हणजे right from gender identities to work identities to partner to every damn thing of life, people say I am exploring. Explore जरूर करावं, पण माझ्या मते the way people use that term, it's a very misused term, and there is a difference between an explorer and a wanderer. So आपण जर म्हणजे the best way to understand is historically जर आपण बघितलं तर who are some of the great explorers that we know of? आपण म्हणू एडमंड हिलरी, शेर्पा तेन्सिंग, आपण म्हणूया रोआल्ड अमुंडसेन, आपण म्हणू स्कॉट, किंवा अशा अनेक जणांची नावं घेता येतील की ही एक्सप्लोरर्स होती. पण हे घरातनं उठले, बाहेर पडले आणि काही माहित नाही कुठे जायचं, असे रँडमली फिरत बसले असं कोणीच नव्हतं.
हम्म.
Each one of them had a very clear cut specific goal. Hillary and Tenzing wanted to climb Everest. George Mallory also wanted to climb Everest. So they had a very specific goal.
हम्म.
They probably did not know the path. So they explored the various paths to reach up to that goal. And that was what the exploration was about. मी जंगलात फिरायला गेलो ह्याला हे एक्सप्लोरेशन नाही आहे, हे वॉन्डरिंग आहे.
हम्म.
तर मला असं वाटतं हा फरक कळायला पाहिजे. त्याच्यामुळे एक्सप्लोअर करताना हे शक्य आहे की कधी कधी you would reach there, कधी कधी will not reach there. Scott did not reach where he wanted to, George Mallory did not reach where he wanted to, Amundsen did.
हम्म.
असं घडणारच आहे, कधी तुम्ही पोहोचाल, कधी तुम्ही नाही पोहोचणार. That is part and parcel of life. पण एक्सप्लोरेशन जर चांगलं आणि प्रोडक्टिव्ह व्हायचं असेल तर काहीतरी प्रोव्हिजनल अजेंडा हवा.
हम्म.
त्या अजेंडाला देखील कमिट नाही करायचं अशी एक नॉन कमिटल ॲटिट्यूड ही मला फार धोकादायक वाटते, कारण that is not helpful.
हम्म.
आणि तिथे मग एक्सप्लोरेशन हा शब्द एक एक्सक्यूज बनतो to remain shallow, to remain non committal, to not put your full efforts, and you can always get away with disappointment by saying की मैं तो एक्सप्लोर ही कर रहा था.
हम्म. हम्म.
तर एवढं का घाबरावं आपण डिसअपॉइंटमेंटला? म्हणजे फार फार तर आपण असं म्हणू, हो, I had specific target, I wanted to climb Everest and I could not, पण that is much better than saying की म्हणून काहीच नव्हतं करायचं, मी आपला असंच निघाला होतो.
हम्म.
मला वाटतं कधी कधी तरुण पिढीला ही डिसअपॉइंटमेंटची भीती पण इतकी जास्ती वाटते का की त्याच्यामध्ये they are very resistant to commit to even a short term thing.
हम्म.
So I think for exploration to become effective, we need to distinguish from wandering, and we need to have some clear cut goal at that point in time while remaining open की असं घडेल की कदाचित तिथे जाता जाता मध्येच काहीतरी दुसरं आपल्याला सापडू शकतं जे कदाचित जास्त काहीतरी वर्थ the inquiry असेल. सो त्याला ओपन जरूर राहावं, पण रॅन्डम वॉक करू नये.
हम्म. आपण एक्सप्लोरेशनच्या आधी पारंपरिक डेफिनेशन बद्दल बोललो सेटल होण्याच्या. तर पारंपरिक डेफिनेशनच्या हिशोबाने असं असं घडतंय आणि जगात जे काही बदल झाले त्याच्यामुळे आजची ही परिस्थिती आहे. पण ही तर झाली पारंपरिक डेफिनेशन. आत्ताच जे जीवनशैली आहे किंवा एक्सप्लोरेशन जे करत आहेत लोक, वेगवेगळे फील्ड्स ओपन झाले. पहिले संकुचित फील्ड्स होते, काही विशिष्ट लोकांनाच त्याचा ऍक्सेस होता, आता तो ऍक्सेस पण वाढलाय. तर या सेटल होण्याच्या व्याख्येला पण काही बदल तुला वाटतो का की काही बदल होतील त्याच्यात?
मला असं वाटतं ऑलरेडी व्हायला लागलेले आहेत आणि फार आवश्यक आहे की ते व्हावेत. म्हणजे जी पारंपरिक व्याख्या होती सेटल होण्याची ती आता बऱ्याच बाबतीत खरं तर रिलेव्हंट झालेली आहे.
हम्म.
पण ती इरेलेव्हंट झालेली ही आपण जर जाणून नाही घेतलं तर आपण त्या जुन्याच कचकड्यात थांबू. म्हणजे उदाहरणार्थ म्हणून आजकाल गिग इकॉनॉमीचा बोलबाला आहे किंवा लोक बऱ्याचदा फार फ्रिक्वेंटली जॉब्स चेंज करतात.
हो.
एकाच जॉबमध्ये सेटल होणं ही जी पूर्वीची व्याख्या होती, मी असं म्हणत नाहीये की एक जॉब लांब पल्ल्यात करू नये.
हम्म.
मी अठरा वर्ष झाले निर्माणचं काम करतो, मी व्हेरी हॅपीली सेटल आहे. पण the reason is not की मला सेटल व्हायचं होतं म्हणून मी हा जॉब करतो.
हम्म.
मला माझं काम आवडतं आणि त्याचा अतिशय चांगला काहीतरी उपयोग आहे म्हणून मी ते करतोय.
हम्म.
तुमचं तसं असेल तर ग्रेट, तसं नसेल तर दुसरं काहीतरी शोधावं. पण आज गिग इकॉनॉमी आहे, पार्टनरच्या फ्रंटवर देखील लोक अनेकदा वेगवेगळे पार्टनर्स एक्सप्लोर करून बघतात आणि डिव्होर्स हा जर कायद्याने अलाउड ऑप्शन आहे तर मग समजा एखाद्या व्यक्तीला वयाच्या पन्नासाव्या वर्षी असं वाटलं की नाही माझं आता काहीतरी हे जमतंय, I want to find out a different partner, even that is even that is legally allowed.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे खरं तर तिथे सेटल होणं या कल्पनेला खरं तर काही अर्थ आहे का हा मुद्दा आहे. लोक ग्लोबलाइज जगामध्ये लोक बऱ्याचदा कामाच्या जागा बदलवतात, त्याच्यामुळे इव्हन त्या केसमध्ये you can't से की इथेच मी फिक्सेड झालो.
हम्म.
आणि आजच्या डायनामिक जगामध्ये सारखं नवीन शिकत राहावं लागतं. त्यामुळे मी वय वर्ष वीस ते तीस फक्त हायर एज्युकेशन घेणार आणि नंतर शिक्षणाचा आणि माझा काडीचा संबंध नाही, ही जी आपली बालिश मेंटॅलिटी आहे तिचा देखील काही उपयोग नाही. त्यामुळे शिक्षण ही एकदा करून संपवून टाकण्याची गोष्ट आहे आणि मग आपण सेटल झालो रे बाबा, हे मला असं वाटतं again that's a very outdated way of looking at the world.
हम्म. हम्म.
So मला असं वाटतं की नवीन व्याख्येनुसार दोन दृष्टीने सेटल होण्याकडे बघायला पाहिजे. ज्या एका बाबतीत आपण खरंच सेटल व्हायला पाहिजे, किमान काही एका लांब ऍटलिस्ट दहा वर्षांचा तरी होरायझन घेऊन, तो म्हणजे having some kind of a sense of purpose. बाकी सगळ्या गोष्टी कमी जास्त होऊ शकतात, वरखाली होऊ शकतात, इकडच्या तिकडे होऊ शकतात, पण जीवनाला जो काहीतरी दिशा देईल असा एखादा पोलस्टार, एखादा ध्रुव तारा, असा माझा पर्पज काय आहे, तो पर्पज शोधणं आणि त्याच्यावर किमान काही काळासाठी तरी फिक्स्ड राहणं. म्हणून मी मिनिमम दहा वर्ष म्हणतोय. कदाचित दहा वर्षांतर पर्पज बदलेल, कदाचित एका पर्पज मध्ये दोन तीन पर्पज ऍड पण होतील, which is fine, पण तो फोकस लागेल. त्यामुळे rather than getting settle and fixated about modalities of how, you should try to become settled or narrowed down on a purpose. आणि अबाउट एव्हरीथिंग एल्स मला वाटतं सेटल होण्याची जी कल्पना आहे ती आता आपण एक स्टॅटिक कल्पना, सेटल झाला रे बाबा असं जणू काय इथे बसला असा डोक्यासारखा, अशी स्टॅटिक कल्पना न करता सेटल होण्याची कल्पना ही आपण डायनामिक इक्विलिब्रियमची करावी. डायनामिक इक्विलिब्रियम मध्ये काय असतं की you have to be continuously in motion and it's like a balance between multiple forces. So settle होणं हे डायनामिक इक्विलिब्रियमची स्टेज आहे की जिथे I gather the stability to deal with multiple flows of life and upgrade myself according to the need. तो जसं आता समजा तुला मेंटल हेल्थमध्ये रस आहे, तू आता कदाचित त्याच्यासाठी एक गोष्ट शिकशील आणि तुझ्या पर्पजवर काम करताना पाच वर्षांनंतर तुला असं वाटलं की you need to learn this Z thing which is more new thing, your ability to be fixed on your purpose but be dynamically open to multiple hows and being able to upgrade yourself for those multiple hows, हे डायनामिक इक्विलिब्रियम हे आता खरं रिअल सेटलमेंट राहणार आहे. आणि लोकांनी त्याचा विचार करावा रादर दॅन असं एक स्टॅटिक काहीतरी वाळूचं पोतं. I think that is irrelevant and that is not useful.
मला वाटते तसा त्यांनी त्याच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलल्याने जो प्रेशर आहे की मी लवकर सेटल नाही झालो किंवा घरच्यांचा प्रेशर आहे की बाबा रे हो रे सेटल, कधी होशील सेटल, तर त्याला एक मला वाटते युवकांना ते पण उत्तर देतात की मी म्हणजे फक्त बसलो इथे असं असं झालंय म्हणजेच झालो मी सेटल असं नाही.
Correct, correct.
थोडं त्यांना पण कॉन्फिडन्स वाटेल की या पारंपरिक डेफिनेशन नाही तर नवीन काहीतरी आहे आणि हे पण याच्यात काही चुकीचं नाही, काही गैर नाही याच्यात, अशा प्रकारे.
गैर तर नाहीच, इव्हन मी असं म्हणेन की हेच तर खरं तर शक्य आणि हेल्दी आहे. कारण तू जी ती याच्या आधीच प्रेशर बोललास म्हणजे अनेकदा पेरेंट्सकडून येतं, त्याच्यामुळे एक अतिशय रिस्की फिनॉमिनन आपल्याला आजूबाजूला दिसतो, तो हा की सेटल होण्याच्या अवाजवी अपेक्षा आणि आतताई अपेक्षा याच्यामुळे बऱ्याचदा असं होतं की पॅरेंट्स रिसोर्सेस मागे रिसोर्सेस टाकतात पाल्यामध्ये with good intentions. म्हणजे इंटेन्शनला मी क्वेश्चन करत नाहीये, पण त्याला म्हणतो की तू आता दुसरं काही नको करू, आम्ही तुला देतो सगळं, तू असं काहीतरी कर की अचानक एक दिवशी तुला मग काहीतरी मोठी नोकरी लागेल, तोपर्यंत तू काम नको करू, फक्त ट्युशन क्लासला जा, किंवा अचानक एक दिवशी तुझं काहीतरी भलं होईल तोपर्यंत तू एक बाळू म्हणून राहा, सगळे रिसोर्सेस आमच्याकडे घे.
हो. हम्म.
म्हणजे दुसऱ्या भाषेत असं म्हणता येईल, please take the analogy in its right spirit, but as young people we are bombarded to be a fungus.
हम्म.
You don't do anything. You just suck resources from the external world or from your parents. You remain fungus till you're thirty, so that suddenly when you turn thirty-one, you become a tree.
हम्म.
Fungus किती वर्ष राहिलं तरी fungus doesn't transfer into a tree. Fungus will always remain a fungus. If you want to be a tree, you first need to become a sapling. वृक्ष बनायचं असेल तर पहिले रोप बनावं लागतं. त्या रोपाचा व खूप छोटा असेल, ठीक आहे ना, ते थोडंसं पाणी घेईल आणि थोडंसं काहीतरी अं, भलं करेल, पण ते रोप होईल, मग हळूहळू हळू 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 ते वाढेल आणि मग त्याचा वृक्ष होऊ शकतो. तर मला असं वाटतं तू कधीतरी सेटल होशील तोपर्यंत आम्ही तुला खूप देतो, हे खरं तर is not a good parenting that is not in sync with twenty first century.
हम्म.
म्हणून लवकरात लवकर पाल्यांना त्यांच्या पायावर कसं उभं करावं आणि छोट्या छोट्या गोष्टींमधनं त्यांनी आपलं सेटलमेंट शोधावं, पर्पजचं सेटलमेंट शोधावं, डायनामिक इक्विलिब्रियम शोधावा, असं मॉडेल आपल्याला आता जास्ती आवश्यक राहणार आहे.
मला वाटतं पर्पजचा विषय निघालाय तर पेरेंट्सचा एक पर्पज तो पण असू शकते की त्यांचं पाल्य कसं इंडिपेंडंट हो, कसं त्यांच्यावर तो अवलंबून नाही राहणार सगळ्या गोष्टींबद्दल, त्याच्या मतांसाठी, त्याच्या फायनान्सेससाठी.
ऍब्सोल्युटली. नाही राहणार.
आणि पर्पज हा खूपच विस्तारचा विषय आहे, तर त्याच्यासाठी निर्माण तर प्रामुख्याने काम करतेच. आणि पर्पज एकच असतो का किंवा पर्पज छोटे छोटे पण असू शकतात, याची तुम्हाला कुतूहल असेल तर तुम्ही जरूर निर्माणच्या पेजवर जा, निर्माण काय काम करते, पर्पज म्हणजे नक्की काय याचं उत्तर तुम्हाला जर सतत असेल तर तुम्ही त्याच्याकडे बघितलं पाहिजे, निर्माणची वेबसाईट बघितलं पाहिजे, त्याचा ऍप्लिकेशन फॉर्म आहे तो पण तुम्ही भरू शकता, नाही की नाही?
नक्कीच.
तर मला वाटते खूप छान आपण या गोष्टींवर बोललो की नक्की सेटल होणं म्हणजे काय, तरुणांच्या मनातले खूप हा म्हणजे प्रश्न असा आहे, महत्वाचा प्रश्न त्यांचा जो त्यांना खूप सतत असेल. आणखी पण काही प्रश्न असतील याच्या बाबतीतले की सेटल होण्याच्या व्यतिरिक्त पण जे तुमच्यासाठी रेलेव्हंट असतील, जे तुम्हाला वाटते ते एक्सप्लोर झाले पाहिजे, तर ते देखील तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये सांगू शकता. आपण प्रयत्न करू की त्यांच्यावर पण आपल्याला उत्तरे शोधता येईल, खूप छान डिस्कशन्स करता येतील. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रांना पण शेअर करा, जेणेकरून त्यांच्या मनातले पण प्रश्न आपल्याला जाणून घेता येतील. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जोडून राहा. Thank you so much. Thank you दादा.
Thank you.